संपूर्ण देशासहित अमरावती जिल्ह्यात सुद्धा कोरोना संक्रमण आणि ओमिक्रॉनचे आकडे दिवसेंदिवस वाढत असून त्या अनुषंगाने प्रशासनाकडून पुन्हा एकदा कोरोनाचे नियम पाळण्याबाबत सक्त निर्देश देण्यात आले आहेत. धारणीच्या स्थानिक प्रशासन, ज्यामध्ये पोलीस प्रशासन, नगरपंचायत प्रशासन आणि महसूल प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील मुख्य रस्त्यावर फिरून नागरिकांना कोरोनाचे नियम पाळण्याबाबत निर्देश दिले जात आहेत. महत्त्वपूर्ण बाब अशी की प्रशासनाकडून नागरिकांना मास्क न घातल्यास दंड आकारून त्यांना मास्कचे वितरण केले जात आहे. स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना कोरोनाचे नियम पाळण्याबाबत निर्देश दिल्यानंतर बहुतांश नागरिक कोरोनाचे नियम पाळताना दिसून येत आहे. या कारवाईमध्ये धारणी पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे, नगरपंचायतचे मुख्याधिकारी सुधाकर पानझडे, नायब तहसीलदार अनिल नाडेकर व इतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.